नमस्कार बातमी येते थेट कोकणातून दापोली विधानसभा मतदारसंघात रामदास कदम आणि त्यांचे सुपुत्र योगेश कदमांना जोरदार धक्का दिलेला आहे आणि अनेक कार्यकर्ते मुंबईचे सचिव तसेच मोठे पदाधिकारी हे शिवसेनेत सामील झालेले आहेत नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संघटन मजबूत वाढत आहे रामदास कदमांना धक्का देत आजच भाजपाचे आणि गटाचे अनेक नेते यांनी भाजपाला व शिंदे गटाला रामराम ठोकत प्रवेश केला दापोली मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढत आहे माजी आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली मुंबई कार्यकारिणीचे सहसचिव प्रशांत कदम यांनी आपल्या हजारो सहकाऱ्यांसह व कार्यकर्त्यांसह आपल्या पक्षात प्रवेश केला या पक्षप्रवेशाने मिंदे गटाला एक मोठा जबरदस्त धक्का बसलेला आहे या रत्नागिरी जिल्ह्याच्या मेळाव्यात जिल्हाप्रमुख तसेच अनेक इतर सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते यावेळी रामदास कदम आणि त्यांच्या सुपुत्राला राजकारणातून आम्ही नेस्तनाबूत करू अशी शपथ या कार्यकर्त्यांनी घेतली व दापोली मतदारसंघात ठाकरेंचाच भगवा यावेळी फडकवेल अशी शपथसुद्धा घेतली तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं दापोली मतदारसंघावर ठाकरेंचा भागवा फडकेल का आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा धन्यवाद